टोपीचा काय उपयोग आहे? मला येत नाही रे.
ते रुमाल डोक्यावर ठेवा ना.
डोक्यावर नसतो ते.
काय होतं,
हे येडाय काय? पाय नाही पडेल.
नको मला थोडंसं करतो.
दे मग. सुपारी खाऊन घे.
अरे हे जे ते बंद कर ना.
पान देत नाही यार तुम्ही लोक आजकाल.
5 मिनिटं बंद कर ना.
पान देतात ना.
वापस ये. ए तू ते व्हिडिओ कर.
ओवाळून झालेलं आहे आता. आता कोण कोण ओवाळणार आहे तुम्हाला पुढं माहिती पडेल.
हा बसायला का?
माझा डायरेक्ट शॉर्ट व्हिडिओ येईल.
हा चल.
मग तू वाळ.
आयुष बंद कर मोबाईल,
हे चल हे रे.
हे आता तुम्ही
मोबाईल बंद कर,
का आता?
पैसे बिशे देणार नाही इथं बस येऊन.
गाणं लावू नको.
पैशाची काही गरज नाही.
हा लगेच बोलशील पैसे देणार नाही.
झालं.
काय
हा तिथे हे टाकावं लागेल काहीतरी.
आम्ही जीपे मारणार पाहिजे असले तर.
हं?
ते बी 50 रुपये.
माहिती.
काय?
50 रुपये फक्त.
हा.
हे बघा
जास्त
सायलेंट.
सायलेंट सगळे.
काही
वायलेंट.
तुला
तू मा व्हिडिओ काढतो काय?
तुझं नाव सांग आता, चल.
आयुष मदन गाडेकर.
मामासोबत बोल.
कुठून आला तू?
मुंबईहून आले.
हा इकडे इकडे.
बस स्टँड वरून.
कुठून आला?
दीपक तिकडे कर.
10 रुपये गोळा करून.
अरे
इकडे ये रे राणे.
इकडे कर.
रक्षाबंधन केले.
तांदूळ आणले का?
तांदूळ आणले का?
राणी
खिचडी भात बनवायला तांदूळ आणले का?
पैसे दे ना सुट्टे असले.
ते
हा,
राणी तांदूळ आणले का? नको, राहू दे
ते तेव्हा ना गडी मारून बसलाय.
राहू दे राहू दे.
खिशात असते काय माहित नाही.
अरे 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 अरे, ये क्या हो गया?
तुझ्या पप्पाचं.
हे टाकलं का ग तो?
हा दादाला ववाळलं, दादाला ववाळलं.
आणि ती होती ना तिथं.
मला ओवाळताना माझा व्हिडिओ काढणार कोण होतं?
ए काढतो का
मम्मीने व्हिडिओत नाही काढा.
कोणीच नाही.
मग
आडवा
अरे इकडे काढतो का?
मग काढतो ना मम्मी.
व्हिडिओ नाही काढला.
हे बघ डायरेक्ट डायरेक्ट व्हिडिओ.
थांब ना, राहू दे सुट्टे.
नाही, आपल्या शॉर्ट व्हिडिओ टाकू शकतो ना.
हा,
हे काय सोनपापडी अशी टाकली का?
थोडीशी.
बुगा
ती आता काय करेल माहिती का? ती जास्त ऍक्टिंग करेल. आता व्हिडिओ चालू आहे ना,
बुगा सोनपापडी, बुगा सोनपापडी.
आता व्हिडिओ चालू आहे ना, तर ती काय करेल माहिती का? जास्त ऍक्टिंग कर.
जय शंभू नारायण.
हा,
पाय पड, पाय पड, पाय पडायचे असते बे.
चल आता कोण बसत इथं?
कोण बसतं इकडं?
पडतो मग चल.
आ हे पप्पाचं कसं चाललंय बघा, गुत्तम गाती सोडवायचं काम.
ओवाळ
काम.
मला तर द्यायची ना थोडी
बस आयुष, चल.
अरे आता काय,
सोनपापडी.
आयुष बैस तू.
आता मलाच बसायला लागलं.
जा बस, तो व्हिडिओ करतो मी, बस.
चल बस पटकन. ए तुम्ही लय ढोले ढोले झाले सारखं झाले.
हे काय ढोले ढोले.
याचं मस्त पटलं हा, दोघात चालले का? तिकडे बघ, गप्पा गप्पा बघ ना,
माहिती कसं खेळायचं बघा.
हा टाकतो बाबा.
गप्पा बघ ना, गप्पा बघ त्याच्यासमोर.
पाय राणी आता कसं खेळत नाही.
त्या बघ त्या प्रथमेशला.
आई.
आ.
हा.
मग टाका.
हा.
खोबरं खाल्लं धर याला आणि याचं खोबरं.
त्याचं चाललंय.
खोबरं.
खोबरं खाल्लं. खाऊ दे. खाऊ दे, उद्या अजून परत आणता येईल.
आमच्याकडे जाऊन बसायचं.
ते काय आयुष्याचं
खायचं नसतं ते खोबरं.
अबे, कसं?
खाते खाते.
खिचडी बनवते तेवढ्याची.
खोबरं खिचडीला कामाला आला असेल ते.
आयुष्याचं खोबरं येईल खिचडीत ते काय.
अरे, खिचडीमध्ये खोबरं पण टाकते.
अरे, ते चांदीचा करगुटा दे की त्याच्याजवळ, ते देईल ना तुला.
त्याने 20 रुपये काढले का खिशातून?
काय?
ते आणली आहे ना चेन चांदीची.
बस आहे बघ.
हुशार आहे देव.
कुठे ठेवली ती?
येले.
अरे ले.
दोन्ही हाताने घे रे.
हा, धर 20 रुपये.
ताटात.
त्याच्या
ताटात ठेवायचे ते.
अरे, आपली चेन कुठे जा आयशा? चेन द्यायची ती नाही दुसरी, ते बाळाची चेन.
एकच
ती ती काढत होता ते.
बाळाची चेन कुठे बाळाची?
चल प्रथमेश.
माझ्याकडे थोडी नाही.
प्रथमेश.
जा.
बाळाची चेन द्यायची ना ते.
ए, त्याजवळ मोबाईल नको नेऊ.
मोबाईल नको त्याच्यापाशी.
नाहीतर तो मागन मग.
मोबाईल वाजू नको, 2 मिनिटं थांब जरा.
तो तुझा मोबाईल तुझा.
तो मागन मग लगेच माझा मोबाईल देऊन टाक.
आयुष, तू चेन देणार आहे तिच्याजवळ.
मे बी इंस्टाग्राम डॅडी करून.
कुठली चैन?
यांच्या डोक्यावर रुमाल नाही आहे.
हे काय चेन आणलेली आहे ना.
तुम्ही कुठे ठेवला तो रुमाल?
हे काय हे गिफ्ट असं टाकून द्यायचं त्याला काय.
पोरं पण मोबाईल ठेवू नका.
कुणी आणलं? प्रथमेशकडे दे मग.
काय कर?
काय?
टाक टाक, काय नाही होत.
अरे नाही रे.
काय नाही होत, टाक.
ते माझे थोडी
बोलतो कशाला आहे खिडकी?
असू दे.
अरे खोल आणि टाक
अरे पण
आज दिवाळी.
त्याच्यात.
केस वर ते.
नाही, तसं करणार आहे तू.
वाव.
ते रुमाल घेतला होता तिथे तुझ्या हातात, कुठे तो?
प्रथम.
हा, इकडं.
कुठे माझ्याकडे रुमाल नाही, मी तुम्हाला दिला रुमाल. रुमाल कोणी त्याकडे?
शिवानीने आता रुमाल घातला होता, कुठे रुमाल?
हॅपी
थांब थांब थांब.
हॅपी दिवाळी.
टाकला कुठं डोक्यावर मांडायचा तू?
तू येड्यान करू थांब.
हॅपी. अबे.
त्याचा व्हिडिओ काढू दे ना.
कोणाचा?
हॅपी दिवाळी.
प्रथमेशचा बाकी आहे का अजून?
कुछ नहीं भाई.
20 रुपये का चिट्टा है.
नहीं.
येलो.
हा.
घर पे निकलो.
ठीक है.
बाकीचे तू का वडापाव दोन्ही.
फोटो नाही काढले रे.
अरे बाबा, संपले.
जाऊ दे आता. सगळे सगळे व्हिडिओ मध्ये फ्लेक्स आहेत आता. फोटो काय करायचे?
जाऊ दे.
झाकण खोला आणि ते ठेवते त्याच्यात
ठीक है.
झाकण ठेव.
काढून.
आता काय ठेवतो का इथं?
हॅपी.
Happy birthday.
हे बघ, हे बी.
हे माझं थोडी आहे.
असू दे ना मग, काय होते, बाळासाठी आणलं त्यांनी.
शिवांश शिवांश आहे.
तू घाल पायात. हे बघ, हे सगळं झालंय.
तू घालू नको बरं, तुझ्यासाठी नाही रे. तू घालू नको.
नाही, मी ट्राय
सगळं झालं ठेवलंय.
हे बघ, हे बघ, हे दाखव असं. हा,
अरे आता ही किती वस्तू घेऊन आली आता, अजून बाजू अजून अजून घेऊन ये इकडून
बघ ना.
दाखवून दे, दाखवून दे.
मग.
दाखवते ना तर ते प्रथमेशने आणलंय ते बघ ना.
हे बघ किती मस्त आहे.
हॅपी
हे दाखव, ड्रेस दाखव.
ठीक आहे.
एक काम कर ना, घालून दे तिच्या डोक्यात टोपी आता.
घालून दे तिच्या डोक्यात टोपी.
अरे नाही, माझ्या हाताला कुंकू
काय काय आणलं दाखव ना.
हा, ते कुंकू लागले.
लागलेलं आहे, ड्रेस खराब होईल.
कोण आहे ते?
कुंकू लागलेलं आहे मम्मा ड्रेस.
हे बांधते.
हे बघ असा ड्रेस आहे बघ, असं दाखव.
नीट ठेवा रेणुका.
हा असं दाखव.
कसं? अरे, तिच्या हाताला कुंकू लागलंय.
हा दाखव, तिथं नाही हाताला असं दाखव. हा तू
तू दाखव.
हे घे.
दाखव. हे बघ बाळासाठी.
बाळासाठी.
रेणुका, असं गोल गुंडाळा तुटत
हे काय आहे रे?
हे काय?
असतं.
हे ते जेवण.
हा ते सांग, ते सांग, ती तुला सगळं विचारणार आता जोपर्यंत चालू आहे ना.
हे काय आहे?
काय?
जेवण केल्यावर गळ्यात बांधायचं काय?
हा हा ती सगळं
नाही, जेवताना बांधायचं.
काढ ना.
विचाराल माहिती आहे का?
ए, ते काढ ना डोक्यावर.
हा
जेवण केल्यावर नाही जेवत नाही.
ती व्यवस्थित राहील त्याच्यात.
जेवता.
सगळ्या पप्पाला एकट्याला तांदळाची कमी झाली आपल्या घरात.
याला लयच हसायला येत्या.
तुमचा दरवाजा असं काय हॉरर पिक्चर वगैरे.
तसंच वाजतो आमचा दरवाजा. लाईट बंद आहे ना आता, आपलं फॅन बंद आहे ना. फॅन तर त्यापेक्षा जास्त वाजतो बारीक.
हॉरर. हे माहिती हॉरर एक्सप्लोजर.
याला जाग आली काय?
आता त्याला भूक लागली, खेळून खेळून दमला आता.
हे काय आलं?
हा प्रथमेशला बोलतो तो.
वा! हे
हे
कांत.
काय काय काय
घे म्हणतो ते मांडीवर.
काय आलं?
नाही खायचं काय?
काय
आशा कसं करतो ते?
एवढे का पांगून ठेवले तिकडे? हे पांगून का टाकले? त्याची टोपी एक साईडला, टोपी परत घालायची नाही का?
पप्पांनी हे ठेवलं, पप्पांनी हे केलं.
त्यांनी गुताडा
ते आता
फोटो
काय काय
काहीतरी
तर काढ.
काय काय
केले तर.
फोटो काढता मग हे बंद करायला लागणार.
काय
पंखा बंद केला, आम्हाला गरमी होती.
अटॅक.
सरक रे बाजूला.
या मामाच्या मांडीवर बस. हा बस. गरम होतंय ना मग नाही बसत तो खाली.
मामी
ठीक आहे.
तुम्ही का अशा कॅमेऱ्यात बसला तिकडे? ते कॅमेऱ्यात यायला लागला तिकडून.
झोपतो इथं. पंखा लावायचा.
घेतलं त्यांनी पडदा लावून.
पंखा लावायचा.
हा हॅपी दिवाळी.
ओ एवढे वरतून असतं का?
मग बरोबर आहे, तसंच असतं.
बरं.
गाडी काढ सुनील.
डायरेक्ट
ते फटाके आले ना बाहेर.
बरं, माझ्या हातात ते भरलं ना गंधाने.
भीती वाटते
असं छातीवर हात लावा.
जाऊ दे, येऊ दे.
पप्पा स्वतःच्याच हाताने सोलपापडी खायली.
मग ते कलर खाऊ का?
असा हात ठेवायचा.
कलरचं खायचं का?
त्याला काय होतं?
लोग कैसे
मग
मम्मी ते बाहेर बघ बरं, फटाके कोण फोडतो जास्त.
डरने लग गए
फोडू दे.
भाई लोग, कौन डर गए?
दिवाळी.
ए ओढू नको. हा
क्या बोला?
दिवाळीतला रे बाबू.
भाई लोग रोने लग गए.
बाई काय झालं पिल्लू?
शिवानी तिथून उठ बरं जरशी.
शिवानी तू का अशी बसली? अरे तुम्ही असं का करायला लागला? जरा व्यवस्थित पोहोच ना, परत म्हणायचं नाही मला कमेंट का अशी आली म्हणून.
ती बसली अशी तंगड करून.
पिन दे ना पिन.
याचं काय पिन काय आलं पाहिजे?
हो मला काही केलं का?
नाही, काय नाही केलं.
अरे
नीट इकडं बसून काढ ना दीपक व्हिडिओ.
दिसतंय ना हे काय?
काय केलं?
म्हणून तो रडायला लागला.
इकडं पाय ना.
त्यामुळे ते काही शांत बसले.
हा
काय केले बाळा? नाही हे ले आयुष तेको गिफ्ट.
ए छी.
ए खेळ नका करू त्याच्यासोबत.
सोनं बी आहे, सोनं पण तिथे आहे का? सोनं पण द्या लागतं.
सोनं कोणाचं आहे ते?
चांगलं वाटतं.
कोणाचं असो.
दादा आहे त्यो, दादा आहे त्यो, दादा आहे त्यो.
मी शिवानीच आहे. शिवानीचं सोनं आहे ते.
आओ.
रडत नाही, रडत नाही, रडत हा.
बर्थडे बाय.
यार सोनं कुठे गेलं?
सोनं.
शिवानी घेऊन गेली का?
शिवानी घेऊन गेली. कोणाची ती?
येडण करू नको.
तर सरळ पड.
आणू का सोनू?
मग.
आण ना.
सोन्याचं ओळच ना आपले.
मम्मी, म्यूट कर ते फोन.
कोणाचा फोन आहे?
हा, चल चला तुमचं, चलो द्या तुमचं.
नाही नाही, दुकान बंद केलंय.
सकाळी उद्या.
बर बर, ठेवा इलेक्ट्रिक मध्ये मग. हा, बघा आता बंद केलं, बंद केलं हा.
झालं पैसे.
हे काय भेटले ना?
कुठलं आपण पैसे.
उचला. पैसे द्या त्याला.
नको, पैसे नको. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता डायरेक्ट बांधकामाच्या रूमपासून मी काम व्हिडिओ चालू केलेला आहे. मतलब व्हिडिओ काढायला खालीचा टाईम भेटा ना, कारण खाली भरपूर सारा राडा आहे नाही का. आमच्या इथं पण राडा आहे भरपूर. मतलब व्हिडिओ शूट करून घ्यावा नाही का. बाकी सगळेजण बरे असतील, मजेत असतील आणि छान असतील. तर हे आमचं हॉल आहे, पूर्णतः हॉल आहे, एवढं हॉल आहे. पुढं गॅलरी आहे आणि तिकडे बाथरूमचं आहे. तिकडे वरती जायला थोडंसं नाही ठेवायचं, ते बंद करून टाकायचं, ते पण पूर्ण पॅक आहे. तुम्हाला दाखवेन मी पुढं कसं काय काय तर. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि पत्र्याचंच केलेलं आहे, थोडं बजेटच्या आतमध्ये काम म्हणून पत्रे, बाकी काही विषय नाही. अजून आता काम सुरू झालेलं नाही. आता थोड्या वेळात मिस्त्री वगैरे सगळे आले की काम सुरू होईल आणि त्याच्यानंतर पण तुम्हाला थोडंसं दाखवेन. तुम्ही म्हणसाल की बाबा बाकीची पब्लिक कुठे आहे? तर बाकीची पब्लिक आपली जी आहे ती आहे खाली आणि खाली सगळं राड आहे. त्याच्यामुळे मी वरती येऊन थोडासा व्हिडिओ शूट करतो आहे नाही का. आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बाकी तुम्हाला मी आता काही म्हणणार नाही, कारण खूप राडा अडचण सगळ्या गोष्टी आहेत. मम्मी, ए मम्मी, इकडे इकडे ये ना 2 मिनटं वरती. तर बघू शकता, अजून काही दाखवणार तुम्हाला. पूर्ण फायनल झालं की मग दाखवेन. इकडे मम्मी बी आहे, व्हिडिओ काढायचा.
काम पडलं सगळं, तो काय रे सारखे कपडे धुऊ धुऊ हाता पाय गेले.
वरी ना तर आता मम्मीला व्हिडिओ मध्ये इकडं परत प्रॉब्लेम कशाला?
काय?
हे बघ.
वल्ली झाले मी कपडे धुऊ धुऊ. काय तो?
तुमच्या घराची इन्फॉर्मेशन द्या ना, कुठपर्यंत काम चालू आहे, कुठपर्यंत नाही.
हा, नमस्कार. हे काय असं काम चालू आहे आता, काय करावं?
नाही. सगळे सकाळी सगळे पाहुणे आले आहेत. पाहुण्यामध्ये आता व्हिडिओ कसं काढायचा कसं नाही. तिकडं आता भाऊबीजीचा व्हिडिओ आहे.
पाहुण्याला बी घ्यायचं व्हिडिओ मध्ये.
त्यांच्या आवरावर चालू आहे नाही का सगळं.
हा.
अजून
तिसरी साडी बदलली मी आता, ओली झाली कपडे धुत.
किती अवघड काम आहे.
सगळं राडा हा.
पाणी बंद केलं का? पाणी बंद केलं का?
केलं बघ.
टाकी धुवून काढली मी वर चढून सकाळी, माहिती का?
टाकी भरली तरी बी ते खाली पाणी येईल ना घरात.
नाही, ते पॅक करायची जागा, ते ठेवायची नाही उघडी. कशाला ठेवायची?
तेच म्हणलं मग.
ठेवायची कशाला ते उघडी? पॅक करणार ती जागा आता. ही जागा आम्ही पॅक करणार आहे आता, विचार चालू आहे त्याचा.
करून टाका पॅक, कशाला ठेवायचं ते?
आता ते आमचे सुपर आमचे जे कन्स्ट्रक्शनवाले बिल्डर आले का, तर ते आल्यानंतर त्यांना सांगू आम्ही काय करायचं पुढचं. तर तोपर्यंत असं काही आहे. आता हे पूर्ण फायनल झालं की तुम्हाला दाखवेन मी की कसं झालं, काय झालं, काय नाही, किती बजेट झाला, काय नाही, सगळं सांगेन तुम्हाला मी. शॉर्टकटमधलं काम आहे, कोणतरी फटाके पडाले. तुम्हाला आता मी बाकीचे दुसरे नजारे दाखवतो, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. असंच बोलून बोलून मी सगळ्या व्हिडिओमध्ये रिपीट रिपीट गोष्टी करतो, पण आता थोडं थांबत असतं, मला एकदा रिलॅक्स होऊ द्या, मग मी तसं करणार नाही, कारण मलाच काय बोलावं हे सुधरत नाही, नाही का? थांबा, आपली गॅलरी प्लास्टर झालं का? इकडचं प्लास्टर झालं, इकडे प्लास्टर नाही आहे, इकडे प्लास्टर नाही आहे, पण बघू आपण पुट्टीचाच विचार, इकडे प्लास्टर करून तुम्हाला फायनल झाल्यानंतर दाखवणच मी काय विषय त्याचा, नाही का? आणि इकडं बाथरूम वगैरे आहे आतमध्ये. इकडं अजून कशाचंच बाथरूम वगैरेचं काम नाही आहे, ते झालं की मग ते दाखवून तुम्हाला. आणि हे बसवले पत्रेच पूर्ण, ह्याच्यावरती आपण POP वगैरे काहीतरी आयडिया लावू, नंतरची गोष्ट राहिली, कारण अजून कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, ते काम झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे आपल्या पायऱ्या आहेत, इथून जी आयडिया केलेली आहे मी पायऱ्याची, ती आयडिया खूप भारी आहे. ते जेव्हा होईल त्यावेळेस तुम्हाला मी दाखवेन, नाही का? आता फक्त हे तुम्हाला थोडंसं दाखवून देतो, नंतर तुम्हाला थोड्या वेळात भेटतो.